गडचिरोलीमध्ये नक्षलवादी शहीद सप्ताह पाळत आहेत आणि या हिंसक रक्तरंजित चळवळीमुळे गडचिरोली जिल्ह्याचे अपरिमित नुकसान झालेले आहे. कित्येक सामान्य आदिवासी दलित बांधवांची हत्या केलेली आहे, पोलिसांची हत्या केलेली आहे आणि सर्व प्रकारच्या विकास कामाला नक्षलवाद्यांनी विरोध केलेला आहे. या चळवळीतला फोलपणा गडचिरोली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेला असून आज आयोजित केलेल्या शांतता रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद गडचिरोली शहरातील विद्यार्थी, आत्मसमर्पित शहीद फॅमिलीज, सर्व ऑटोरिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि नागरिकांनी फार मोठा प्रतिसाद देऊन या नक्षल चळवळीला फार मोठा विरोध व्यक्त केलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातून नक्षल चळवळ निर्मूलन करण्यासाठी हद्दपार करण्याचा निर्धार या शांतता रॅलीमध्ये केलेला असून आगामी काळात त्याचे चांगले परिणाम पाहावयास मिळतील.
त्यामुळे आपल्या जिल्ह्याची प्रगती खुंटली आहे. नक्षलवादामुळे आपल्या आदिवासी लोकांचा विकास होऊ नाही राहिला आहे. नक्षलवाद्यांमुळे गडचिरोली जिल्ह्याचा विकास विकास होण्यासाठी अडथळा येऊन राहिले आहे. नक्षलवादी आपल्या जिल्हा आपल्या जिल्ह्याला प्रगत प्रगत करण्यासाठी बांधक ठरलेले आहेत. नक्षलवाद्यांमुळे आदिवासी लोकांचा विकास होऊ शकत नाही. नक्षलवाद्यांमुळे आपले आदिवासी लोक शिक्षण घेऊ शकत नाही.
आपण बघतो की आपल्या जिल्ह्यात नक्षलवादामुळे खूप काही अडथळे निर्माण झाले आहेत, जसे की अ, अ, शि अ, अ, म्हणजे डीप एरियामधील अ, विद्यार्थ्यांना अ, शिक्षण शिक्षण प्राप्त करण्यासाठी खूप अडथळे प्राप्त होत आहेत आणि जे डीप एरियामधील आदिवासी लोक आहेत त्यांचा विकास खुंटलेला आहे. त्या अ, त्या लोकांपर्यंत ज्या अ, सर सरकारच्या योजना आहेत त्या पोहोचू शकत नाहीत आणि अ, त्यामुळे सुद्धा आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये खूप काही अशिक्षिततेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अ, या सर्व बाबतीला नक्षलवाद जबाबदार आहे.
आदिवासीची पिळवणूक थांबली पाहिजे. नक्षलवाद्यांमुळे आदिवासींवर खूप अत्याचार होत चाललेला आहे. आता तर पेपरामध्ये थोड्या बातम्या येऊन राहिल्या आहेत की आपल्याकडे क्लिनिक सुविधा उपलब्ध नाही आहेत. जंगलामध्ये म्हणजे कोणती महिलेची प्रसूती करण्यात येते वगैरे, डॉक्टरची सवलत तिथं आहे असल्यामुळे ना बहुत साऱ्या लोकांचा मृत्यू होत आहे. तिथे सामाजिक सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे लोकांना बाजेवरच नेता येते. जाता दरम्यान त्यांचा मृत्यू तिथेच होतो. काही सोयी सुविधा उपलब्ध नाही आहेत, रस्ते वगैरे काहीच हे नाही आहे. ट्रेन गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा ट्रेन आलेली नाही आहे, ते नक्षलवाद्यांमुळेच आहे, कारण की जंगलाची तोड तोड करू देणार नाही आहेत ते.